नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 26 मार्च 2025. आज महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे बार्शी, आवक आली आहे 57 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर, तुरीला आवक आली आहे 207 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 7010 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आली आहे 2850 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6695, सर्वसाधारण दर मिळाला 7170 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7450 रुपये. पुढील बाजार समिती श्रीगोंदा, आवक आली आहे 116 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7800 रुपये. पुढील बाजार समिती आहे मोर्शी, आवक आली आहे 602 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7025 रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7250 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6775 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6775 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आली आहे 4384 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7200 रुपये, सर्वसाधारण दर 7300 रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7400 रुपये. आणि पुढील बाजार समिती धर्माबाद, आवक आली आहे 15 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7080 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7180 रुपये.